या संस्थांच्याही पदातून मुक्त होऊन जा तुम्ही, म्हणजे डाऊटच संपून जाते. ही जी काही इथं आता सध्या मला अनेक लोक भेटले, काल पण भेटलेत मला, ते म्हणतात साहेब आम्हाला बोलवलं नाही, आमच्या गळ्यामध्ये पट्टा टाकून दिला. अनेक लोक आहेत की त्यांच्या गळ्यामध्ये जबरदस्ती पट्टा टाकला. हा, आता जबरदस्ती पट्टा टाकत असेल आणि फोटो काढला आणि ते व्हायरल झालं. सध्या नांदेडमध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जोरात चाललेली आहे, भयानक चाललेली आहे. कोण कुठं चालला, कोण कुठं चालला, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी एकदम तेज आहे नांदेडमध्ये, आहे की नाही हो सत्तार साहेब, आहे ना? व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी एकदम फास्ट आहे. फक्त आपलं लक्ष तिकडेच आहे, कोण कुठं चालला त्याच्यावर. मी तुम्हाला हे एवढं याच्यासाठी सांगतो की आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीपेक्षा कोण कुठं जातो त्याचं त्याला मरू द्या. आपल्याला मराठवाड्यामध्ये काँग्रेसचे जास्तीत जास्त, महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम. मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या गोष्टी ज्या आज आहेत हे फक्त आता दिशाभूल करण्याचं काम आता मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. दिशाभूल याच्यासाठी केलं जातं की त्यांचं दिशाभूल झाली, तुम्ही त्याच्यातच लटकलेला. अरे तो इकडे गेला तिकडे गेला, महत्वाचे प्रश्न राहिले ना. जसं बंटी पाटलांनी या ठिकाणी सांगितलं की शक्ती मार्गाच्या माध्यमातून आमच्या नांदेडची सुपीक जमीन त्या शक्ती मार्गामध्ये चालली, पैसे काही नाही, नागपूर ते गोवा अशा पद्धतीचा शक्ती मार्ग तयार केला जातो. पण आता मूळ मुद्द्यापासून आपण बाजूला गेलो, तो शेतकरी परेशान झाला, तो आत्महत्या करतोय. आपला भाऊ बंद, शेतकऱ्याची जात नसते, मी अनेकदा सांगितलं. शेतकरी तो मुसलमान पण असेल, शेतकरी तो हिंदू पण असेल, तो मराठा पण असेल, तो ओबीसी पण असेल, अशा शेतकऱ्यांची जात नसते. शेतकरी एक असतो. आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केली या देशाचा, कारण की आपला देशच कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये अन्नदाता आत्महत्या करत असेल, तरुण तरुण शेतकरी आत्महत्या करत असेल, आमच्या आया बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसल्या जात असेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हे आपल्या कोणासाठी भूषणावं नाही, पण हे सरकार त्याच्यावर एक शब्द बोलायला तयार नाही.
बाजूच्या तेलंगणामध्ये आमच्या नेते राहुल गांधींनी सांगितलं, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं की आमचं सरकार आलं तर महिलांसाठी महालक्ष्मी योजना चालू करू, गॅस सिलेंडर तुम्हाला पाचशे रुपयात दिला जाईल, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं जाईल, तरुणांच्या हाताला काम दिलं जाईल, नोकरी मिळाली नाही तर साडेसात हजार रुपये दर महिन्याला दिले जातील, एक लाख रुपये दरवर्षी त्यांना दिले जातील, साडेआठ हजार दिले जातील. आज तेलंगणामध्ये ह्या सगळ्या योजना चालू झाल्या, सरसकट कर्जमाफी झाली. या देवेंद्र फडणवीसनी दोन हजार सोळा मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना केली. तिचं नाव होतं शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमानी शेतकरी कर्जमाफी योजना. आणि त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. मी शेतकरी आहे, मी पण अर्ज केला, पण आमच्या गावात नेट मिळत नव्हता. नेट मिळत नाही म्हणून मग आम्ही उंचावर जायचो पहाडावर. माझ्यासारखे असंख्य शेतकरी आम्ही तिथं नेट मिळत नाही म्हणून आम्ही ते अगदी रात्री बेरात्री जाऊन त्या ठिकाणी ते ऑनलाईन अर्ज केले. मग त्यांनी काढलं की त्याच्यामध्ये.